माजी आमदार Sandeep Naik यांनी MHADA निर्णयाच्या धर्तीवर सिडकोनेही माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेअंतर्गत घरांच्या किमती कमी करण्याचा निर्णय घ्यावा अशी मागणी शासनाकडे केली आहे. घरांच्या किमती कमी करण्यासाठी म्हाडाने तज्ज्ञांच्या समितीची स्थापना केली असून म्हाडाच्या या निर्णयाच्या धर्तीवर सिडको महामंडळाने देखील घरांच्या वाढीव किमती कमी करण्यासाठी तात्काळ पुढाकार घ्यावा अशा मागणीचं पत्र Sandeep Naik यांनी राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, वनमंत्री तसंच नगरविकास खाते सिडको महामंडळ यांना दिलंय. सिडको महामंडळाने माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेअंतर्गत परवडणारं घर धोरणाचा लाभ सर्वसामान्यांना द्या आणि हे देत असताना घरांच्या क्षेत्रफळात कपात करू नये अशा प्रमुख मागण्या माजी आमदार Sandeep Naik यांनी शासनाकडे केल्यात.